हॅलो, हाय फ्रेंड्स, नमस्कार. तर अ, माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये, झोळंबे टू अमेरिका ह्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज अ, मी आलेली आहे एका पार्कमध्ये आणि अमेरिकेतले पार्क्स कसे असतात, प्लेग्राऊंड्स कसे असतात, तिथे काय काय गोष्टी असतात हे मी अ, तुम्हाला दाखवणार आहे. तुम्ही बघू शकता इथे खूपच वारा सुटलेला आहे. अ, झाडं वगैरे सगळी हलतात आहेत. एवढा वारा सुटला आहे काही विचारूच नका. तर अ, मी आता तुम्हाला एक एक करून एक एक गोष्टी दाखवते. इथे एक छान असं मोठंसं झाड आहे आणि ह्या झाडाखाली तीन असे छान बेंचेस केलेले आहेत. अ, कारण अ, बऱ्याच वेळा लो लोक काय करतात की अ, पार्क्समध्ये येतात मुलांबरोबर खेळायला आणि मग इथेच असं अ, थोडासा नाश्ता, म्हणजे असं पिकनिक करायला थोडीशी अ, थोडंसं स्नॅक्स, त्याच्यानंतर कोल्ड्रिंक्स असं घेऊन येतात. कारण इथे खूप अ, मस्त जागा असते आणि तुम्ही बसून मुलं खेळू शकतात आणि तुम्ही इथे बसून अ, तुमचा टाईम करू शकता. तर असे छान इथे छान मस्त दणकट बेंचेस असतात. त्यानंतर जागी जागोजागी असे डस्टबिन्स असतात, म्हणजे तुम्ही पिकनिक केल्यानंतर किंवा तुम्ही जे स्नॅक्स वगैरे खाता तर ते इथे तिथे न टाकता अशा डस्टबिन्समध्ये तुम्ही टाकू शकता. इथे अ, छान असं प्लेग्राऊंड त्यांनी केलेलं आहे. स्लाइड्स आहेत वेगवेगळ्या प्रकारच्या आणि वेगवेगळ्या वयोमानात परत्वे, म्हणजे मुलांच्या एजनुसार त्यांनी केलेलं आहे. तर अ, इथे हे छान असे अ, तीन स्लाइड्स आहेत जे वरनं तुम्ही खाली येऊ शकता. आणि इथे ह्यांनी हे असं तुम्ही बघू शकता, इथे मल्च, ह्याला मल्च म्हणतात. तर हे अशी छोटी छोटी लाकडांचे तुकडे कसे असतात तर ते इथे घालतात. कारण अ, जमीन जम म्हणजे प्लेग्राऊंड क बनवताना माती सगळं ते खणून त्याची एक मोठी प्रोसेस असते आणि मग जेव्हा ते तुम्ही हे प्लेग्राऊंडचे रॉड्स वगैरे आत टाकता त्यानंतर मग त्यावर ते मल्च टाकतात. तर असं हे इथे रोटेटिंग रॉड पण आहे. हे मोठ्या मुलांसाठी आहे अर्थात. आणि अ, म्हणजे हे खूप जुनं प्लेग्राऊंड आहे. अ, परत इथे एक असा बेंच आहे झाडाखाली छान. तर तुम्ही इथे छान असं बसून एकटे जरी आलात तरी छान मस्तपैकी कॉफी घेऊन किंवा नुसतं येऊन एखादं बुक वाचू शकता किंवा छान अ, गाणी ऐकू शकता. तर तुमचा तुमचा टाईम तुम्ही करू शकता. तर इथे हे असं स्लाइड्स आहेत. मग इथे हे मुलांना चढण्यासाठी आहे. इथे तुम्ही अ, पाय ठेवून ठेवून वरती चढू शकता.
असं छानपैकी असं केलेलं आहे. आणि हे जे आहेत हे असे ड्रम्स काइंड ऑफ असं वाटतं, पण नक्की माहीत नाही. पण त्याच्या शेप्सवरनं आणि त्याच्या म्हणजे त्याचं जसं हे आहे अपिरियन्स त्याच्यावरनं तर वाटतं की हे ड्रम्सच आहेत. त्यानंतर इथे हे दोन ते पाच वर्षांच्या मुलांसाठी छोटंसं स्लाईड आहे आणि इथे हे दोन स्विंग्स आहेत. हे जे स्विंग्स आहेत ते मोठ्यांसाठी आहेत, म्हणजे आपण पण बसू शकतो. आणि हे एक मला तुम्हाला स्विंग दाखवायचं आहे, तर हे आहे बेबी अँड पॅरेंट स्विंग असं. म्हणजे इथे जे छोटंवालं आहे तुम्ही बघू शकता ते त्यावर बाळ बसू शकतं आणि जे मोठंवालं आहे तिथे आई किंवा बाबा बसू शकतात. तर इथे हे छान अशी एक कन्सेप्ट तुम्ही बघू शकता. म्हणजे आपला आपल्या मुलावर लक्ष पण राहतो, आपल्याला भीती वाटत नाही आणि आपण छान प्रकारे हे करू शकतो. इथे एक टॉयलेट आहे, म्हणजे पार्कमध्ये सुद्धा त्यांनी टॉयलेट केलेलं आहे. कारण असं आजूबाजूला तुम्ही बघाल तर कुठेच काहीच तुम्हाला दिसणार नाही, पण कोणाला इन केस ऑफ एमर्जन्सी काही असेल तर मग इथे एक छोटंसं त्यांनी वॉशरूम पण दिलेलं आहे. आणि बाकी अशी सगळी छान ग्रास आहे मस्त, जिथे तुम्ही मस्त अशी चादर टाकून पिकनिक पण करू शकता. आणि तिथे तुम्ही बघू शकता की मोठंसं असं लेक आहे आणि तो जो तिथे ब्रिज आहे तो मेन ब्रिज आहे, तो त्याच म्हणजे तो रोड आहे. तर तिकडनं हे, आणि इथे लोक फिशिंग पण करतात, येऊन फिशिंग पण करू शकतात. आणि ही अशी लेक कशी आहे. हे इथे पार्क आहे आणि पार्कच्या मधोमध असा रोड आहे, कारण हा रोड पुढे जातो आणि तिथे पुढे देखील काहीतरी रिक्रिएशन सेंटर आहे. मी तिथे गेलेली नाही आहे, पण तिथे बऱ्याच गाड्या दिसतात आहेत आणि तिथे काहीतरी प्रोग्राम पण चालू आहे. सो हा रोड तिथे कनेक्ट होतो आणि इथे रोडच्या ह्या साईडला पण पार्कचा थोडासा भाग आहे आणि तिथे असं मोठंच्या मोठं ग्रीनरी आहे, मोठं प्ले ग्राउंड टाईप आहे. सो तुम्ही इथे छोट्या मुलांच्या बायसिकल्स आणू शकता. त्यानंतर छोट्या मुलांच्या तुम्ही इथे पाठी बघू शकता, इथे बायसिकल्स आणू शकता. त्यानंतर तुम्हाला क्रिकेट वगैरे खेळायचं असेल तर तुम्ही क्रिकेट वगैरे पण क्रिकेटचं सामान वगैरे पण आणू शकता. इथे बघाल तर ही एक पाण्याची वॉटर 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 टँक असं आहे व पिण्याचं पाणी आहे. तर तुम्ही हे पिण्याच्या पाण्याचं पण यूज करू शकता. हे क्लीन असतं. सो तुम्हाला म्हणजे त्याबद्दल काही हे करायची गरज नाही, टेन्शन घ्यायची गरज नाही. सो हे क्लीन असतं. इथे तुम्ही इथे तुम्ही बॉटल ठेवू शकता आणि बॉटल भरू शकता.
हे असं इथे इथे ब बटन आहे, ते बटन हे केल्यानंतर इथे पाणी पडतं. बरेच लोक इथे डॉग्सना आणि कुत्र्यांना आणि आपल्या खे फिरवायला घेऊन येतात आणि जेव्हा कुत्रे फिरायला येतात बाहेर तेव्हा ते त्यांचं पॉटी वगैरे करतात. तर असे पार्क्समध्ये किंवा इवन कम्युनिटीजमध्ये असे cleaning dog cleaning station, pet waste असं लिहिलेलं आहे तिथे, पेट वेस्ट म्हणून ठेवलेले असतात, ज्याच्यात तुम्ही तुमच्या डॉगने पॉटी केली की इथून हे काळं तुम्हाला दिसतंय, तर ही काळी पिशवी तुम्ही काढायची आणि तुमच्या डॉग्सचे जे पण वेस्ट आहे ते तुम्ही कलेक्ट करून ह्या इथे पॉट आहे त्याच्यात टाकायचं. सो तुम्हाला इथे कुठेच आजूबाजूला काहीच कुत्र्यांचं वेस्ट किंवा कुठे काहीच मिळणार नाही, सगळं क्लीन असतं इथे. तर असं आहे हे पार्क. पार्क्समध्ये लोकं जेव्हा समर स्टार्ट होतात तेव्हा मोस्टली पार्क्समध्ये येणं होतं आणि मुलांना पण खेळायला आवडतं पार्क्समध्ये. सो आम्हीही आमच्या मुलीला एका म्हणजे अशाच ह्या पार्कमध्ये खेळायला घेऊन आलो आणि मला असं वाटलं की हे सगळं तुमच्याबरोबर शेअर करावं की इकडचे पार्क्स कसे आहेत हे दाखवावे. तर माझा हा व्लॉग तुम्हाला पार्क्सबद्दल आवडला असेल तर नक्की like share subscribe like share करा आणि सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका, कारण असेच छान छानसे इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज मी चॅनलवर टाकत जाईन. Thank you. Have a nice weekend. Bye bye. See you in the next video.